संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार येथे शेतात शौचालयाला का येतात या कारणावरून दोन गटात किरकोळ वाद झाला. या छोट्या वादाचे रूपांतर मोठ्या वादात होऊन धारदार शस्त्राने महिलेच्या डाव्या बाजूस खुपसून हत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी सायंकाळी 7 ते 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दिनांक 11 जून रोजी उपचारादरम्यान डॉक्टरांनी मयत घोषित केले आहे. रुपाली ज्ञानदेव वाघ, राहणार कर्जुले पठार, तालुका संगमनेर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. तर या प्रकरणी मुरलीधर रामकृष्ण पडवळ, विक्रम मुरलीधर पडवळ, अलका विक्रम पडवळ, तिघे राहणार कर्जुले पठार, तालुका संगमनेर या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा घारगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान रुपाली वाघ ही संपूर्ण रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडली. तिला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. रुपाली वाघ हीच बुधवार दिनांक 11 जून 2025 रोजी रात्री 12:30 वाजता डॉक्टरांनी मयत घोषित केले. त्यानंतर नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुरलीधर रामकृष्ण पडवळ, विक्रम मुरलीधर पडवळ, अलका विक्रम पडवळ, तिघे राहणार कर्जुले पठार, तालुका संगमनेर यांच्याविरुद्ध खुनाच्या गुन्ह्यासह गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना कोर्टापुढे हजर करण्यात येणार आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास घारगाव तालुका संगमनेर पोलीस करत आहेत.
नाही तर पोलिसांना काय करता येत नाही, आम्हाला गलून उचलाय नका लावू एवढं करा.
हा, गलून आम्ही हाणणार बुवा.
नाहीतर आम्ही अख्खं गाव बाहेर काढायची क्षमता आहे आमच्यात.
आधी जेव्हा चाकू सापडला तर काय म्हणायचे लोक, म्हणे त्यांनी उचलून नेला असं म्हणे.
यांना नाही काय म्हणू आम्हाला,
आम्हाला यायला लागलं का यांच्या
यायला लागलं का?
त्याच्या बाजून करते गावकरी आहे, गावकरी ना सगळे त्याच्या बाजून हे करीत आहे.
घरांमध्ये घुसायला. हा हा, त्या पोलिसांना म्हणे चाकू नाही गावसत म्हणे, यांनी
अहो, त्याला काढून देईल गावकऱ्यांनी.
हा,
हा,
नेला असं म्हणे, मग उचलून त्यांना त्यांच्या बाया उचलायचं पडलं का यांचे चाकू उचलत येईन ते.
त्यांना माहिती आहे गरीबा कुणी बघणार नाही. नाही नाही, पोलिसांच्या सकाळी नेले. हे लोक आहे का, हे लोक असे दाबादाबी करीत आहे.
त्या रात्रीच नेलंय 11 वाजता, 12 का 1ला उचललंय त्याला.
त्यांना माहिती आहे आपल्या समाज काही करू शकत नाही. नाही आपण कुठं तालुक्याला जात दवाखान्यात करायला.
त्याच्यामुळे तर माघारी आलं ना, मग आपल्याला वाटत काय पुढे हे करावा. हा, हे असं माघारी घेऊ घेऊ तर त्यांनी पच्ची ओळखली ना मग गावाने.
पोलिसांच्या सकाळी अटक केली.
काही याच्या दाबा दाबी केले,
हा,
दाबादाबी केलं सगळे गावकरी केलेली.
दाबा दाबी करेल, पैसा फेकला, ह्यो दुसरं काय नाही, आपलं माणूस गेलं,
हा,
हो, सुट्टी नाही देणार बुवा.
पैसा नाही आम्हाला, सुट्टी नाही लागत देणार आम्ही त्याला.
5 वर्षांनी सोडले तरी 5 वर्षांनी त्याचा आम्ही हेच घेणार. 10 वर्षांनी सुट्टी तरी पोरांना सांगून ठेवणार.
कधी बी पारतो, कधी मरूस तर एकदा कवाय नाही त्याला सुट्टी नाही देणार आम्ही.
त्याला सुट्टी नाही.
लय झालं आमचा आदिवासी समाज आहे, लय दिवसापासून गप शांत आहे. एकदा पेटला ना म्हणा आम्ही हटत नाही.
अन्याय अन्याय लगेच चाललाय.
मग आता ह्यो जीव जायचं कारण नाही आम्हाला संडास बाथरूम नाही काय. जर सरकारने जर बांधून दिला असतं या ग्रामपंचायतीने तर ह्यो जीव गेला नसता आमचा.
काल गेला असता,
हा, हे किरकोळ गोष्टीवरून ह्यो जीव गेलेला आहे. आम्हाला आहे ना न्याय भेटला पाहिजे. ह्यो गडी आहे ना त्यांनी मारले का त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. नाही तर आम्ही ह्यो मोठा रोड आम्ही अडवणार, डायरेक्ट बंद करणार आम्ही रोड. त्याला न्याय जर नाही भेटला त्याच्या आता ती येणार आहे का आमची ती डेड बॉडी, आम्ही तशी उचलणार नाही.
जाऊनच नाही देणार.
त्याला फाशी त्याचा निर्णय आम्हाला आज भेटला पाहिजे.
त्याला सोडणार नाही आम्ही. आणि नाही हे इथं आता तुम्ही आलेले एक तास झालेले आहे, अजून ग्रामपंचायतची कोणी आलेलं नाही इथं, सरपंच नाही, नाही तो यो हा, कोणीच आलेलं नाही इथं.
कोणीच नाही.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाही तर आम्ही ह्यो रोड उद्या अडवणार आम्ही इथं. ते आम्हाला एवढंच आमची मागणी, त्याला आहे ना फाशी शिक्षा झाली पाहिजे.
बाया माणसाचा न्याय पाहिजे, नाही तर आम्ही उद्या आंदोलन रोडला
रोड आम्ही अडवणार, रोड बंद करणार. मग कोणी येऊ मोर हा, नाही तर
कोंबडी सारखं केलं.
म्हणजे उद्या माणसं मारायला लागले म्हणजे
कोंबडीला कडा आणला तरी माणूस 50 वेळा विचार करतो कसा हाणायचा म्हणून.
माणूस मारायचा.
हा, आणि यांनी बाई मारून टाकली रात्रीतून. हा, 5 मिनिटं नाही लागली याला बाई मारायला.
नाही तर त्यांनी सरकारने त्यांना जर नसेल जमत तर त्यांनी आमच्या आणून द्यावा, त्याचा बंदोबस्त आम्ही करतो.
नाही तर म्हणे बाथरूमला
काय करायचं
काय करायचंय तो आम्ही आमचं करू.
आमच्या केसी करा, आम्ही त्याला मारितो इथं. आमचं मेला ना आम्ही मारितो त्याला. मग
जाऊ दे, आम्ही बसू तर बसू, आमचं गेलं आम्हाला
आम्हाला न्याय काय नाही तेवढ्या नाही, आम्ही त्याचं काय करायचं बघतो आम्ही.
रुपाली आणि आमची सुनबाई होती, ती संडासवरती वरती दिसायला गेले विक्रम पटोळाच्या क्षेत्रामध्ये तिकडे, आणि तिकडून येताना ती भांडणं तक्रारी झाले आणि
कोणाची भांडणं झाली?
ती विक्रम पटोळाची आणि ते सुनबाईची.
काय भांडणं झाले?
ते म्हणले हे क्षेत्रामध्ये संडासला काला गेली आणि याच्यावरून आम्ही मिटामीट केली आणि तिच्या घरी परत मिटवायला गेलो.
कुणाच्या घरी मिटवायला गेले?
विक्रम पटवळच्या.
बर.
त्याने त्या सुनबाईच्या मर्डर करून टाकलं डायरेक्ट.
मर्डर केली म्हणजे काय केलं, कसं?
चाकून याने खुपसली डायरेक्ट.
कोण कोण होतं ते?
ते तिथं मुरली पटोळ होता, विक्रम पटोळ आणि त्यांची मुरलीची सून होती.
बर, मग त्याच्यानंतर काय झालं पुढं?
त्याच्यानंतर आम्ही तिला उचलले, आम्ही संगमनेरला दवाखान्यात तांबे हॉस्पिटलमध्ये नेले. तिथं काय घेतलं नाही दवाखान्यात, आम्ही लोन टेकला दवाखान्यात घेऊन गेलो, तिथं मरण पावली
लोणीला.
हां.
आणि ज्यावेळेस भांडणं झाले त्यावेळेला तुम्ही तिथं उपस्थित असाल ना?
हां, आम्ही उपस्थित होतो तिथं.
किती लोक असतील साधारण?
साधारण आम्ही 10, 15, 20 जण होतो.
मग त्यात फक्त तुमच्या सुनबाईला एकटीला मारलंय का?
एकटीला म्हणजे आम्ही मोनी, आमची पुतणी मोनी दादाभाऊ वाघ यांची हे पुतणीला मारलं.
मग तिला मारलं म्हणजे काय केलं?
चाकूचे वार केले तिला.
वार केले तिच्यावर?
हा.
का काय झालंय का, कसं झालंय का, काय झालंय? हा, यायला नको कसं लोकांनी.
यांच्या ना सरपंच अख्खे केस टाकून
न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, घारगाव, अकोले.